नाद केला पण वाया नाही गेला बरं का, शेवटी मामाचीच केली. हो, शेवटी या पठ्ठ्याने सुद्धा मामाच्याच मुलीशी लग्नगाठ बांधलीये आणि त्याचं अरेंज मॅरेज नाही तर लव्ह मॅरेज आहे बरं का. पण नक्की कोण आहे हा हिरो आणि कोण आहे त्याची बायको असा प्रश्न पडला असेल तर थांबा, सगळं सांगते, तेही अगदी डिटेल. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा हिरो आहे सूरज, अर्थात बिग बॉसचा विनर सूरज चव्हाण, जो त्याच्या हटके अंदाज आणि गुलीगत धोकाच्या डायलॉगमुळे प्रसिद्ध आहे.
टिकटॉकने आपल्याला गोळी का धोका दिला तरी काय नाही.
तर हाच आपला बिग बॉसचा विनर एका पोरीच्या प्रेमात सायको झाला असून लवकरच तो तिच्याशी लग्नगाठ सुद्धा बांधणार आहे. तर सूरजची ही होणारी बायको, जिला तो कधी जानू कधी पिल्लू असं सुद्धा म्हणतो, ती दुसरी तिसरी कोणी नसून सूरजच्या मामाचीच पोरगी आहे. sanjana असं सूरजच्या होणाऱ्या बायकोचं नाव असून sanjana सूरजच्या चुलत मामाची लेक आहे. आता मामाची पोरगी म्हणजे अरेंज मॅरेज वाला सीन असं तुम्हाला वाटेल, पण आपल्या भावाचं अर्थात सूरजचं लव्ह मॅरेज आहे बरं का. sanjana आणि सूरज दोघंही एकमेकांना लहानपणापासूनच ओळखत होते. तर ही लहानपणाची ओळख नंतर प्रेमात बदलली आणि आता थेट लग्नाच्या मांडवापर्यंत येऊन पोहोचली. तर आपल्या सूरजने मामाचीच पोरगी पटवल्याने सध्या सोशल मीडियावर मामाची पोरगी आणि आत्याचा पोरगा यांच्या रिलेटेड रील्स व्हायरल होत असून अहो मामा तुमची पोरगी लय सुंदर अशी गाणी पुन्हा ट्रेंडिंगवर येत आहेत. बाकी सूरजने तर त्याच्या मामाची पोरगी पटवली, पण पब्लिक तुमचं काय काय विचार केलात की नाही ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.